साडेचार ते पाच वर्षापूर्वीचा जर काळ आपण आठवला तर त्यानंतरच्या काळामध्ये जी स्थित्यंतर भारतीय राजकारणामध्ये आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये घडलेली आहेत त्याची अभ्यास करण्याची वेळ आणि अभ्यासाच्या नंतर मतदान करण्याची वेळ तुम्हाला सगळ्या मतदारांवरती आलेली आहे. अनेक प्रश्नाचा उहापोह अतुल्य आणि सत्यशीलनी केला. मी वेळेच्या अभावी जास्त खोलात जाणार नाही, परंतु ज्या वेळेस कुणाचीही पक्षाने उमेदवारी केली जाहीर आणि आघाडीच्या निमित्ताने ज्यावेळेस सर्व राजकीय पक्ष या तालुक्यातले एकत्र येतील, विशेषतः काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस, त्यावेळेस आपली भूमिका साफ असली पाहिजे. गेले पंधरा वर्ष या तालुक्यामध्ये या परिसरामध्ये काय झालं याचं वर्णन केलेलं आहे. विमानतळ गेलं, आम्हाला वाटलं बरं जायला होईल, सहा तास पुण्याला जायचे वाचतील, रेल्वे गेली, एम I D C गेली, पाणी गेलं, असून गेलं पाणी. अरे उशापाशी पाणी आमच्या आमच्या आदिवासीची साठ गावं त्याच्यामध्ये बुडाली, त्यांचं पुनर्वसन लोपकळत राहिलं, परंतु तेही गेलं, बैलगाडा गेला, आता राहिले काय शिल्लक? तेव्हा मित्रांनो एक सांगतो, माननीय शरदचंद्र पवार साहेबांनी हा देशाच्या राजकारणामध्ये जो विनाश चाललेला आहे, विशेषतः दिल्लीमध्ये राहून या संपूर्ण देशामध्ये हिंडून सगळ्या विरोधी पक्षांच्या निमित्ताने एकजूट करण्याचा जो प्रयत्न केलेला आहे, त्या प्रयत्नाला साथ देणं ही उभ्या महाराष्ट्रातल्या जनतेची जबाबदारी आहे. साधी गोष्ट आहे. जाती जातीमध्ये विद्वेष, गोळ्या खायच्या सैनिकांनी, छात्या बदलायच्या यांनी, सगळ्या गोष्टी सांगायचं की आम्ही राजकारण करत नाही आणि राजकारण केल्याशिवाय राहत नाही. अशा प्रकारची ही जी मंडळी या सत्यावरती आलेली आहेत, सगळं बोलायचं, खोटं बोलायचं, आश्वासनं खोटी द्यायची आणि शिवाय त्यांचे अध्यक्ष म्हणतात हे निवडणूक के टाईप का जुमला था. अरे हा जुमला जो आहे ना, या जुन्नर तालुक्यातली जनता आणि या लोकसभा मतदारसंघातली जनता तुमचा निपात केल्याशिवाय यावेळेस राहणार नाही. कारण शेतकरी अत्यंत दुःख झालंय शेतकऱ्याला. तुम्हाला माहिती म्हणून सांगतो मित्रांनो, एकोणीसशे ब्याऐंशी साली कांद्याचं आंदोलन आम्ही काही त्यावेळच्या आमदारांनी केलेलं होतं, चाकणमध्ये केलं होतं. आम्ही गेलो अटकेत येरवड्यात आणि हे राहिले प्रेस कॉन्फरन्स घेत बाहेर.
साधी गोष्ट आहे, एक कांदा बी लावायचं, बी वावरामध्ये टाकायचं, त्याचं रोप करायचं, ते निंदायचं, ते उपटायचं, ते व्हायचं, ते सरीमध्ये लावायचं नाही तर वाफ्यात लावायचं, ओल्यात लावायचं नाही तर कोरड्यात लावायचं, त्याला पाणी सोडायचं. सोळा वेळा पाणी सोडावं लागतं आणि सोळा वेळा पाणी सोडल्यानंतर कांदा बराकीत जाईपर्यंत छत्तीस वेळा त्या शेतकऱ्याच्या बायकोचा आणि त्या शेतकऱ्याचा हात त्या कांद्याला लागत असतो. आणि त्याची किंमत यांनी केली दोन रुपये किलो. ठेवायचं का यांना? अरे ठेवायचं का यांना? बोला तुम्ही सगळे मंडळी. दोन रुपये किलोनी कांदा आमचा जातोय. आमची कोथिंबीर मंचरच्या मार्केटमध्ये बाहेर फेकून दिली जाते. या सगळ्यावरती उपाय एक आहे, शेतकऱ्यांची दुःख जाणणारा शरदराव सारखा नेता या उभ्या महाराष्ट्रामध्ये सापडणार नाही. अरे एकाहत्तर हजार कोटीची एकाहत्तर हजार कोटीची कर्जमाफी शेतकऱ्यांना केली एका क्षणामध्ये. डॉक्टर मनमोहन सिंगांची आणि साहेबांची मिटिंग झाली, साहेबांनी पटवून सांगितलं की डॉक्टर साहेब आपल्याला हे करावं लागेल. एकाहत्तर हजार कोटीची कर्जमाफी या महाराष्ट्रामध्ये पवार साहेबांनी केली आणि यांनी केलेली कर्जमाफी छत्रपती शिवाजी महाराज सन्मान कर्जमाफी योजना, नाव कोणाचं? छत्रपतीचं. वागायचं चुकीचं. सगळ्या सोसायट्यांना याद्या गेल्या आणि बँकेतून त्यांचे पैसे नाही आले, सगळ्यांची कर्जमाफी माफही केली नाही. आणि लोकांना सांगायचं आम्ही शिवाजी महाराजांच्या नावाखाली यांना कर्जमाफी केली. अरे शिवाजी महाराजांनी शेतकऱ्याच्या काडीला सुद्धा हात लावायचा नाही अशा प्रकारचा आदेश दिलेला होता. त्या छत्रपतीच्या नावावरती खोटं बोलण्याचं काम समाजामध्ये तुम्ही करतायत, त्यामुळे तुम्हाला तुमची जागा दाखवावी लागणार आहे. मी जास्त काही वेळ घेणार नाही. अमोलजी, तुम्ही आज या ठिकाणी तुमचं स्वागत सोहळा झाला. हा स्वागत सोहळा जुन्नर तालुक्याला न्याय देणारा स्वागत सोहळा आहे. निवृत्ती शेठ शेरकर यांच्यानंतर जुन्नर तालुक्याला मिळाली ही सुवर्ण संधी आहे आणि या सुवर्ण संधीचा फायदा आपण उठवला पाहिजे. शेठ वय झालं शेठचं, अठरा महिने शेठला मिळाले फक्त खासदारकीच्या निमित्ताने, परंतु अमोल कोल्हे तुम्ही घराघरामध्ये माणसाच्या मनामध्ये आहात, तुम्ही हृदयामध्ये आहात, तुम्ही छत्रपतीचा आणि संभाजी राजांचा इतिहास जागृत केलेला आहे आणि तशाच प्रकारचं वागणं तुमचं समाजामध्ये राहणार आहे याचा आत्मविश्वास माझ्यासारख्या कार्यकर्त्याला. आज इथं आलो, ही लहान होते त्यावेळी सगळी मंडळी, पण मनात खात्री होती गेले दीड दोन वर्ष पाहतोय अशा पद्धतीचं काम तुम्ही करत असताना या जुन्नर तालुक्याला हा शिवपुत्र हा शिवपुत्र जुन्नर तालुक्याला खरा न्याय दिल्याशिवाय राहणार नाही. मी तालुक्यातल्या जमाम जनतेला या ठिकाणी आव्हान करतो. मामांनो, पंधरा वर्षे पाहिली. मी शाळेत होतो त्यावेळेस एक पाटी द्यायची आमच्या घरातली शिक्षक किंवा मंडळी, आणि खडू द्यायचे नाही तर पेन्सिल द्यायची, ले मारायची याच्यावर. आम्ही बसायचं लिहित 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 लिहित, फार पाठी मागून भरायची, पुढून भरायची, लिहायला जागाच नसायची.
आता ही पंधरा वर्षे लिहून लिहून खराब झालेली पाटी ही कोरी पाटी आपण दिली पाहिजे, हे तुम्ही सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आणि या प्रसंगाच्या निमित्ताने तुमच्या सगळ्या पुढच्या कार्याला मी शुभेच्छा देतो. दादा, तुम्ही आज या ठिकाणी आलात, पाटील साहेब आले, काय केलं यांनी आंबेगाव तालुक्यात? अरे चार हजार विद्यार्थी इंजिनिअरिंग करण्याचं शासकीय अनुदानाचं कॉलेज दिलीप पाटलांनी या उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये आणलं, हे विसरून चालणार नाही. तुम्ही काय केलं? इंग्रजी मीडियमची शाळा काढली, सात हजार रुपये फी, सात हजार रुपये फी. ही तर काढली तर ठीक आहे ना, पण खेडलाही काढली. अरे हे सगळं समाजातल्या जनतेला माहिती आहे. तेव्हा सावध राहा मित्रांनो. भूल भुलैया करणारी मंडळी, समाजावरती अंतःकरणापासून प्रेम करणारी मंडळी, याच्यातला फरक या जुन्नर तालुक्यातल्या शिवभूमीला चांगला कळतो. आणि म्हणून तुम्ही सगळ्यांनी पक्ष जो निर्णय घेईल, आघाडी जो निर्णय घेईल, या निर्णयाच्या मागे आपण एकमताने उभं राहू. सत्यशीलनी सांगितलं, अशोकराव घोलप आलेले आहेत, काँग्रेसचे बरेच पदाधिकारी आलेले आहेत, याच्या सगळ्यांच्या वतीने मी निक्षून सांगतो की काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसची युती या तालुक्यामध्ये अभेद्य राहणार आहे. एवढ्या प्रकारचं मी अभिवचन देऊन आपली रजा घेतो. जय हिंद.